सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे एकशे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ही कथा पहिल्यापासून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वीने चिडून विपुल अहुजावर हात उगारला. त्यानं तिचा हात पकडला. तिला खूप दुखत होतं. सोड सोड असं म्हणत ती सांगत होती, पण अहुजा मात्र विकट हास्य करत होता. आणि इतक्यात त्याच्या जॅकेटची कॉलर पकडून त्याला कोणीतरी मागे ओढलं आणि एक जोरात चपराक दिली. आणि मग काय, एक दोन तीन चार अशा एकामागून एक लागोपाठ त्याच्या कानाखाली पडल्या आणि तो खाली कोसळला. आणि अरे बाप रे, अहुजाचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. त्याच्या गालावर अर्जुनच्या बोटाचे ठसे उमटलेले होते. इतकी जास्त उंची होती त्याची, उगाचच ताडमाड होता. अर्जुन त्याच्यापेक्षा कमी उंच होता, पण त्याची उंची त्याला शोभत होती. खूप गुड लुकिंग, हँडसम आणि खूप रुबाबदार दिसत होता अर्जुन. आणि आता अर्जुनने त्याला लाथा घालायला सुरुवात केली, तेही बुटासहित. आणि आता अहुजाचं काही खरं नव्हतं. अर्जुन फार चिडला होता आणि त्यात त्यानं ड्रिंक केलं होतं. मग काय विचारता, त्याचा राग सातवे आसमानपर होता आणि त्याला कंट्रोल करणं फार अवघड होतं. अर्जुननं त्याची पुन्हा कॉलर पकडली आणि त्याला उठवलं आणि पुन्हा त्याच्या नाकावर एक ठोसा दिला आणि त्याच्या नाकातून रक्त वाहू लागलं. तशी तन्वी घाबरली. ओ my God, Arjun बास बास अर्जुन असं म्हणून तिनं त्याच्या हातात हात घालून अडवलं. पण अर्जुन सर कसले ऐकतात, तो आता कोणाचंच ऐकणार नव्हता, स्वतःच्या बापाचं पण नाही. आणि पुन्हा तन्वीला मागे ढकलून त्यानं अहुजाला तुडव तुडव तुडवला. आता काय करू मी, ओ my God असं म्हणून तन्वी त्याला म्हणाली, अर्जुन सोड त्याला, तो मरून जाईल. आणि अर्जुन फार रागात म्हणाला, मला याला संपवायचंच आहे, तू मध्ये पडू नकोस. याआधी तो माझ्या डोक्यात गेलाच होता, पण आता त्यानं चूक चूक नाही तर गुन्हा केला आहे तुला हात लावून, you pig असं म्हणून अर्जुनने त्याला कॉलर पकडून उठवला. त्याला धड उठता पण येईना आणि तो त्याला जोरात मारणार इतक्यात तन्वी म्हणाली, अर्जुन स्टॉप, तुला माझी शपथ आहे. आणि अर्जुनचा हात जागच्या जागीच थांबला आणि तिच्याकडे पाहून तो रागात म्हणाला, तनू तू याच्यासाठी, याला वाचवण्यासाठी मला शपथ घालतेस? तिने अहुजाकडे पाहिलं तर तो मार मार खाऊन अर्धमेला झाला होता. नुसता उंच होता, पण त्याच्यात काहीच दम नव्हता. जो काही दम होता, खोटा रुबाब होता, तो दुसऱ्याच्या ताकदीवर आणि भाडोत्री गुंडांच्या जीवावर. आणि तन्वी म्हणाली, नाही अर्जुन, अरे तसं नाही, पण त्याची हालत बघ, अरे त्याला काही झालं तर, असं म्हणून ती त्याला सोडायला सांगत होती. मग अर्जुन म्हणाला, ओके, बट तनू, तो तुझा गुन्हेगार आहे, त्यानं तुझा हात पकडून तुझा अपमान केला आहे, तू मार याला, मी आहे. आणि असं मार की साल्यानं पुन्हा कोणत्याच मुलीचा हात नाही पकडला पाहिजे, लंपट साला. आणि आता अर्जुन सरांची ऑर्डर आली आणि तन्वीनेही मागचा पुढचा विचार न करता त्याच्या दोन सणसणीत कानाखाली वाजवल्या. तसा अहुजा गाल चोळत राहिला.
कारण तन्वीची चपराक म्हणजे खूप सणसणीत असते. आधीची चपराक तो अजून विसरला नव्हता, तोवर पुन्हा आज त्याला मार पडला होता. आणि तो तन्वी आणि अर्जुनकडे बारीक डोळे करून बघत होता. या वाघ आणि वाघिणीने आज एकत्र मिळूनच त्याची शिकार केली होती. त्याच्या आयुष्यभर लक्षात राहील अशी अद्दल घडवली होती त्याला. मग अर्जुननं त्याला सोडला. तसा तो मागे जाऊन पडला आणि अर्जुन ओरडून म्हणाला, गिरीश. तसा ड्रायव्हरने लगेच पाणी बॉटल आणि नॅपकिन आणला. अर्जुनने तिला इशारा करून सांगितलं, तनू, वॉश your hand. याला हात लावल्यामुळे तुझे हात खराब झाले आहेत, ते धुवून घे. आणि तन्वीने हात तिथेच धुतला आणि अर्जुन म्हणाला, चल निघू. आणि जाताना अर्जुनने त्याच्यावर त्याचे मोठे डोळे आणखीन मोठे केले आणि त्याची धारदार नजर आहुजावर रोखून कडक आवाजात एक बोट त्याच्यावर रोखत त्याला सांगितलं, सही सलामत राहायचं असेल तर पुन्हा चुकूनही चुकूनही माझ्या आणि माझ्या वाईफच्या वाटं जायचं नाही. आणि इथून पुढे मी जरी तुझ्या वाटेत आलो, तुला दिसलो तरी तू तुझा रस्ता बदलायचा. आणि पुन्हा माझ्या बायकोकडे नजर उचरून पाहिलं तर तुझे डोळे शाबूत राहणार नाहीत. आजचा मार हा फक्त ट्रेलर होता असं समज, पण पुन्हा असं काही केलंस तर तुला फुल पिक्चर दाखवून तुझ्या तोंडाची कलर फिल्म बनवेल. Got it? Understand? Now you better understand. असं म्हणून अर्जुन तिथेच बाजूला थुंकला आणि तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, चल तनू. असं म्हणून तिला तिथून घेऊन गेला. आता आहुजाची चांगलीच झिरली होती. त्याचं तोंड सुजलं होतं मार खाऊन. त्याला तर नेमकं कळतच नव्हतं की खरं काय आणि खोटं काय. मघाशी पार्टीत भांडत होते ते खरं का आत्ता एकमेकांची ढाल बनून त्याच्यासमोर उभं होते ते खरं. आता या मंदबुद्धी आहुजाला कधी समजायचं या छत्तीस गुणी आणि क्रेझी भांडकुदळ लव बर्ड्स जोडप्याचं स्पेशल बॉन्डिंग. ते एकमेकांना एकही चूक माफ करत नव्हते, मग दुसऱ्यांची चूक माफ करणं तर इम्पॉसिबल आहे. कारण त्या दोघांनी एकमेकांवर भरभरून प्रेम करण्यासाठीच आणि दोघांनी मिळून त्यांच्या लव्ह स्टोरीतील व्हिलनची जिरवण्यासाठी लग्न केलं होतं. त्यांच्यात तिसरा कोणी आलं तर त्यांना चालत नव्हतं. त्यांचं नातं आणि त्यातील अजब केमिस्ट्री ही अजून त्यांनाच कळ कळली नव्हती. मग याच्यासारख्या बावळटाला काय कळणार. आणि आता अर्जुन मागे बसला आणि तिथून निघताच तन्वी मॅडमचा मूड पुन्हा चेंज झाला. तिचा अर्जुनवरचा राग अजूनही तसाच होता. काय करणार, हक्काचा नवरा, मग हक्काने रुसलं पण पाहिजे ना त्याच्यावर. आणि तो तिला एकटीला तिथे सोडून आला म्हणून अहुजानं तिचा हात पकडला म्हणून अजूनच ती चिडली आणि ती पुढे बसली. तसा अर्जुन गोंधळला. तन्वी कम here, मागे ये बसायला. आणि ती हट्टानं म्हणाली, मघाशी का तिथंच सोडून आलास मला? तुला काय फरक पडतो, मी इथेच ठीक आहे. गिरीश, गाडी स्टार्ट कर. येस मॅम असं म्हणून गिरीश गाडी सुरू करणार इतक्यात अर्जुन त्रासिक सुरात म्हणाला, गिरीश स्टॉप. तसं गिरीश शांत राहिला आणि म्हणाला, येस सर.
What the hell यार तन्वी, उगीच टाइमपास करू नकोस, चल मागे ये. नो, मी नाही येणार अर्जुन. गिरीश चल तू. येस मॅम म्हणत त्याने पुन्हा गाडी स्टार्ट केली आणि अर्जुन आणखीन मोठ्या आवाजात म्हणाला, गिरीश, मी सांगितल्याशिवाय गाडी हलवायची नाही. येस सर म्हणून बिचारा गिरीश पुन्हा त्यांच्या तोंडाकडे बघत राहिला. त्याचं तर या दोघांच्यामध्ये सँडविच झालं होतं, कुणाल आणि अतुलसारखं. काय करणार, अशा हटके आणि जिद्दी कपलच्या मध्ये दुसरं काय होणार. आणि आता तन्वी म्हणाली, ओके फाईन, आपण ऑल नाईट इथेच राहू. I have no problem, मला काहीच अडचण नाही. बघूच आज कोण जिंकतंय. What rubbish यार, मला ऑफिस आहे सकाळी, असं म्हणून अर्जुन खाली उतरला आणि म्हणाला, I tell you last time, तू उठतेस की नाही? ॲब्सोल्युटली नो असं म्हणून तिने हाताची घडी घातली. तिचा हट्ट कमीच होत नव्हता. मग तो म्हणाला, ओके गिरीश, तू मागे बस, आज मी ड्रायव्हिंग करणार. आणि गिरीश आश्चर्याने थक्क होऊन म्हणाला, सर पण मी असताना तुम्ही का ड्रायव्हिंग करणार? मग अर्जुन पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला, गिरीश तुला तरी ऐकायला येतंय ना मी काय म्हणतोय ते, का तूही हट्ट करणार आहेस? I said something you, मी तुला काहीतरी म्हणालो आहे, खाली उतर आणि मागे बस. तसा बिचारा गिरीश ओशाळवाना चेहरा करून मागे जाऊन बसला आणि अर्जुन ड्रायव्हर सीटवर बसला आणि त्यानं तिच्याकडे रागात पाहिलं तर त्याचे डोळे लाल दिसत होते. आधीच त्यानं ड्रिंक केलं होतं, त्यात आहुजाचा राग आणि वरून त्याची रॅश ड्रायव्हिंग. तन्वी थोडी घाबरली. याने या अवस्थेत गाडी चालवणं सेफ नाही असं तिला वाटलं आणि ती म्हणाली, what is this Arjun, हे बघ तू या अवस्थेत ड्रायव्हिंग करणार नाहीस, ओके? ए मी काहीही करेन, आता तू मला शिकू नकोस, कळलं? तो चिडून म्हणाला. आता अर्जुन सर तिचं ऐकणार नव्हते आणि तन्वी दार उघडून खाली उतरली आणि म्हणाली, गिरीश तू खाली उतर आणि पुढे बस माझ्या जागेवर, मी मागे बसणार. येस मॅम म्हणत बिचारा गिरीश पुन्हा उतरला आणि अर्जुन शेजारी तिच्या जागेवर येऊन बसला. मग आता तर अर्जुन सरांच्या मनासारखंच झालं होतं की. मग तेही खाली उतरले आणि म्हणाले, गिरीश तू ड्रायव्हिंग कर, मी मागे बसतोय. येस सर म्हणून गोंधळलेला गिरीश ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला आणि अर्जुन सर मागच्या सीटवर जाऊन त्यांच्या बायको शेजारी बसले आणि गालात हसून म्हणाला, नाव that's better. शेवटी अर्जुन सरांच्या मनासारखंच त्यांनी करून घेतलं. Girish let's go. And finally गिरीशने सुटकेचा निश्वास सोडला आणि गालात थोडं हसून गाडी स्टार्ट केली. आता हा मारका बैल आणि ही बिनशेपटाची वाघीण शेजाशेजारी बसून देखील एकमेकांकडे बघतही नव्हते. टोकाचे हट्टी आहेत दोघेही. अचानक रागाला काय जातात आणि अचानकच एकमेकांवर प्रेम काय करतात. आता गाडी पुढे पुढे जात होती आणि अचानक ड्रायव्हरने जोरात ब्रेक मारला. तशी तन्वी घाबरून त्याच्या मिठीत गेली आणि अर्जुनने सुद्धा तिला घट्ट मिठी मारली आणि चिडून म्हणाला, गिरीश काय चाललंय तुझं, जरा हळू, लक्ष कुठं असतं तुझं? सॉरी सर, पण अचानक गाढव समोर आलं आणि त्यानं पुन्हा गाडी स्टार्ट केली.
तन्वी आता त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण अर्जुन सर आता मिठी सोडण्याचं नावच घेत नव्हते, कारण दारूच्या नशेबरोबर त्याला तिच्या स्पर्शाची नशा चढली होती ना. आणि तिला ड्रायव्हरमुळे मोठ्याने सोड असं सुद्धा म्हणता येईना. ती फक्त मुकी राहून त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. आणि अर्जुन म्हणाला, गिरीश लाईट्स ऑफ कर, मला त्रास होतोय. आणि तन्वीने मोठे डोळे केले. मग काय, लाईट ऑफ झाली तशी तन्वीची हालचाल बंद झाली. आणि आता किती वेळ विरोध करेल ती? अर्जुन सरांच्या हट्टासमोर, रागासमोर कोणाचं काही चालत नव्हतं आणि आता तिचं काही चालणार नव्हतं हे तिनं ओळखलं, कारण त्याच्या मनात आलं की आलं, तो ते करूनच सोडत असतो. आणि शेवटी नवऱ्याच्या हट्टापुढे तिचा विरोध मावळला आणि तीही त्याला सामील झाली. त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तीही त्याच्या नशेत गुंग होऊन त्याची नशा करत होती. तो तिला कंटिन्यू किस करत होता आणि तीही त्याला साथ देत होती. तिचे केस, साडी सगळं अस्ताव्यस्त झालं होतं. तिची लिपस्टिक तर कधीच त्यानं ओठांनी पुसून टाकली आणि फुल फोर्सने किसिंग करत करतच गाडी घरापुढे आली. तसे एकमेकांवर crazy, madly, deeply, highly love करणारे दोघेही लव बर्ड्स भणावर आले. आता या आहुजाचे तर बाराच वाजवले होते त्या दोघांनी. तोही घरी आला आणि पुन्हा निर्जीव वस्तूंवर मर्दासारखा राग काढायला सुरुवात केली, कारण अर्जुनसारख्या अँग्री यंग मॅन डॅशिंग मर्दासमोर त्याच्यासारख्या आडून आडून वार करणाऱ्या नामर्द पुरुषाचं काहीच चालणार नव्हतं. आता तन्वी अर्जुनसुद्धा बेडरूममध्ये आले. ती लाजून हसत होती आणि अर्जुन तिच्याकडे रोखून बघत होता. त्याचं मघाशी पार्टीला जाताना सुरू झालेलं लुटूपुटूचं टीट फॉर टॅट भांडण शेवटी असं संपलं होतं आणि त्याचा शेवट एकमेकांचं तोंड गोड करूनच झाला होता. हे नेहमी असंच व्हायचं, जितकं भांडण तितकं जास्त प्रेम, असं समप्रमाणात होतं. आणि ती फ्रेश व्हायला निघाली. इतक्यात त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि खेचून जवळ ओढून घेतली. ती झटदिशी त्याच्या छातीवर आली आणि लाजून हसत म्हणाली, अर्जुन सर, खूप उशीर झाला आहे, मला फ्रेश होऊन येऊ द्या ना. अर्जुन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तेच तर करतोय ना डार्लिंग, तुला फ्रेश व्हायला मदतच करतोय ना मी, असं म्हणून त्यानं तिच्या वन साईड पदराची पिन काढून टाकली आणि तिचा सगळा पदर सुळकन खाली उतरला आणि ती आणखीन लाजून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून उभा राहिली, कारण गाडीतच त्यानं तिला किस करून तिच्या प्रणयी भावना जागृत केल्या होत्या आणि ती खूप लाजत होती. मग त्यानं तिच्या खांद्याला धरून तिला सरळ उभा केली आणि म्हणाला, मिसेस अर्जुन, तुम्हाला काही होतंय का? आणि ती नुसती गालात हसली आणि लाज मिश्रित हसत म्हणाली, अहो तुम्हाला नाही का कळत की मला काय होतंय? तुम्हीच तर सगळं करता आणि मग असं नामानिराळ राहता का?
अर्जुन खट्याळपणा करत म्हणाला, मी काय केलंय? तो तर माझ्या रुटीनचा भाग होता, वेगळं असं मी काहीच नाही केलं. आणि मग ती म्हणाली, okay then let me fresh, असं म्हणून ती त्याला ढकलून निघाली आणि त्यानं तिचा पदर पकडला. तशी निम्मी साडी त्याच्या हातात आली. तिने उरलेली साडी दोन्ही हातानं पकडून ठेवली. आज अर्जुन सरांचा मूड काही वेगळाच वाटत होता. त्यांचा स्वभावच तसा होता. एकदा रोमॅन्सचं बटन ऑन राहिलं की ऑनच राहायचं आणि ऑफ असलं की ऑफ. मग ती लाजून तशीच हातात अर्धी सुटलेली साडी पकडून उभा होती. फार सुंदर आणि रोमॅन्टिक दृश्य होतं ते. तो पुन्हा तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, इतकी काय घाई आहे ग तुला? आता पडली असतीस तर. पण तनू, मला हा पण टास्क आवडला बरं का. कोणता? तिनं नजर उचलून नजरेनंच विचारलं. अगं हाच की, साडी काढायचा, मजा येते, something new and exciting, interesting वाटत आहे. अच्छा जी, मग मघाशी कोण चिडलं होतं मी साडी घातली म्हणून? हो, I agree, मीच चिडलो होतो. But I accept this one thing. पण मी ही एक गोष्ट कबूलसुद्धा करतो की तू आज या साडीत खूप गॉर्जियस, ब्युटिफुल दिसत होतीस. तशी ती लाजली. मग त्यानं तिच्या गळ्यात हात टाकून तिचा नेकलेस काढला आणि ती म्हणाली, हा हार तू न्यू आणलास? हो. पण का आणलास? होता ना आधीच घरात. आणि मी तर जास्त दागिने घालत नाही. असू दे, आता प्रत्येक गोष्ट तुला विचारून करू का? असं म्हणून मग त्यानं तिच्या इयरिंग्स काढल्या. साडीच्या उरलेल्या निऱ्या काढून साडी बाजूला फेकली. तशी ती लाजून चूर झाली. मग तिच्यापासून दूर होत तिला म्हणाला, तन्वी आता हो तू फ्रेश, माझं झालं, असं म्हणून बाहेर गेला. आणि ती थोडी शॉक झाली, कारण तिला तर वाटलं होतं की तो हा रोमॅन्स कंटिन्यू करेल, तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जाईल तो. पण तिला वाटेल तसं घडेल का कधीतरी? अर्जुन सर होते ते, ते कधी कसे वागतील गॉड नोज. मग ती फ्रेश होऊन बाहेर आली. तो अजूनही बेडरूममध्ये आला नव्हता. फक्त ब्लेझर तेवढं काढून फेकलं होतं बेडवर. मग ती स्टडीमध्ये गेली, तिथेही तो नव्हता. मग ती टेरेसवर गेली. त्यांचं टेरेस छान होतं. तो तिथे कसला तरी विचार करत होता, काहीतरी वेगळा. एकटक समोरच्या आकाशातील चांदण्यांकडे बघत होता तो. आज त्याला बरा वेळ मिळाला इथे यायला, नाहीतर असा निवांत वेळ नसतोच त्याच्याकडे. आता तन्वी आली आणि त्याच्या पाठीवर डोकं ठेवून म्हणाली, Arjun, are you okay baby? कसला एवढा विचार करत आहेस तू? त्यानं तिला वळून न बघताच म्हणाला, नथिंग, that's not important. पण त्याचा चेहरा सांगत होता की तो टेन्शनमध्ये आहे. सांग ना बेबी, तू काय विचार करत आहे? नाहीतर तू असा गप्प का बसला आहेस? आपलं ठरलंय ना काहीच लपवायचं नाही एकमेकांपासून, मग सांग ना. मग त्यानं तिच्याकडे बघत सरळ तिला विचारलं, तो नालायक आहुजा तुला काय म्हणाला? आणि मला माहीत आहे की तुझी नि त्याची पूर्वीची ओळख असेलच ॲज ए बिझनेसमॅन म्हणून, पण आज तो जे काही वागला ते नॉर्मल नव्हतं. नक्कीच काहीतरी आहे जे घडून गेलं आहे.
तन्वी, काय झालं होतं का तुझ्या पास्टमध्ये? हे बघ, तुला सांगायचं नसेल तर तू नको सांगू. मी तुला यानंतर काही विचारणार नाही, पण माझ्या मनातून आणि डोक्यातून या गोष्टी जाणार नाहीत. तुला चांगलंच माहीत आहे, तो खूप नीच प्रवृत्तीचा माणूस आहे आणि पार्टीतसुद्धा त्याचं सगळं लक्ष तुझ्यावर होतं हे मी पाहिलं आहे. मला तेव्हाच त्याचा राग आला होता, पण मी तो कंट्रोल केला, कारण तूच ओरडली असती ना की फक्त बघितलं तर काय होतंय. पण आज त्याच्या नशिबात माझ्या हातचा मार लिहिला होताच, म्हणून त्यानं तुझ्यासोबत असं वागून चूक केली आणि मी त्याला मारला. आता तन्वी शांत झाली. काय करू, सांगू का नको अर्जुनला? तो आणखीन चिडेल हे तर नक्कीच आहे, पण नाही सांगितलं तर आणखीन जास्त चिडेल. ती विचार करत होती आणि तो म्हणाला, ओके राहू दे, नको सांगू, मी फोर्स नाही करत तुला, चल खाली. असं म्हणून तो निघणार इतक्यात तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, वेट, सांगते. आणि तिनं त्याला सगळं सांगितलं. लग्नाच्या आधी त्यानं तिला प्रपोज केलं ते, तिला बॅड टच केला ते, आणि तिनं त्याला कानाखाली आवाज काढत अद्दल घडवली ते सुद्धा. आणि आताही तो काय काय म्हणाला, अर्जुनला सोड, माझ्याकडे ये, राणीसारखी ठेवेन, अर्जुनला रस्त्यावर आणेन. मग तिनं चिडून त्याच्यावर हात उचलला, असं सगळं सगळं सांगितलं. कारण बायकोनं नवऱ्यापासून काहीच लपवायचं नसतं आणि जर लपवून ठेवलं तर त्याचे जे परिणाम होतात ते दोघांनाही भोगावे लागतात. आणि हे ऐकून अर्जुनचे डोळे पुन्हा रागाने लाल झाले. How dare हिम, तुझ्याशी या भाषेत बोलायची त्याची हिंमत कशी झाली? आता मी त्याला सोडणार नाही, असं तो चिडून म्हणाला. जाऊ दे ना बेबी, आज त्याला तुझा इतका प्रसाद मिळाला आहे की तो काही लवकर शुद्धीत यायचा नाही. चला झोपूया, असं म्हणून दोघेही खाली आले. तो फ्रेश झाला आणि आज ती त्याच्यासाठी डार्क चॉकलेटी रंगाचा सेक्सी गाऊन घालून तयार झाली होती. आणि तिचा हॉट सेक्सी बोल्ड लुक पाहून अर्जुन घायाळ झाला. तिच्यावर त्याची कातील नजर रोखतच तो जवळ आला आणि तिने त्याच्यासमोर अँकलेट धरलं. त्याच्या गुडघ्यावर पाय ठेवून त्याला घालण्याचा इशारा केला. त्याने हसूनच तिला अँकलेट घातलं आणि तिच्या नाजूक गोऱ्या पायावर हळूवार एक किस केला आणि तिला अलगद उचलून बेडवर ठेवली. तिच्या गाऊनची नाडी सोडली आणि लाईट ऑफ केली.